हाय, हॅलो, नमस्ते. तर मी अश्विनी तुमचं स्वागत करत आहे माझ्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तरी तर आज एवढे लेकरं खुश झाले होते का नाही, कारण की फक्त दादूला 2 दिवस झालं लाडीगोडी लावलं होतं की आपल्याला जायचं आहे, जायचं आहे, पाळण्यात बसायला जायचं आहे. तर त्यानं फक्त एकच वाक्य होतं की मम्मी कधी जायचं आहे आपल्याला. तर मग संडेला तर काही जाता झालं नाही. तर आणि बघा हे असं वेगळं होतं वे पाळणा, तर मी पहिल्यांदाच बघितलं होतं. बापरे, उलटंच फिरत होतं ते सगळं. खूप भीती वाटत होती मला तर, म्हणजे मला पाळण्याची भीती वाटत नाही, पण हे वेगळ्याच प्रकारचं होतं काहीतरी. ते उलटं पूर्ण ते चेहरू अशा उलट्या व्हायच्या. आणि नंतर मग मी तर दादूला थोडंसं ती म्हणला मला पाळण्यात वगैरे नको, मला बोटिंग करायची. मग ती त्यांना त्या तसल्या छोटीशी ते एक बोट असते त्याच्यामध्ये बोटिंग केली. आणि नंतर मग मी म्हटलं मला तर नको म्हणलं पाळण्यात बसायचं, मला आवडतं पाळण्यात बसायला पण मी नाही बसले, कारण की दुसरं कोणतरी सोबत असेल तर ठीक आहे, का तर हे पण बसत नाही आणि लेकरं तर एवढ्या म्हणजे मोठ्या पाळण्यात नाही आवडत. आणि तसं त्या मोटू म्हणला म्हणले मला मोटूच्या गाडीमध्ये बसायचे बसायचं तर लई येड लेकीला, पण काय करावं, 2-3 राऊंड झाले की लागली लेक रडायला. मग मी उतरव खाली, मला आधी बसल्या बसल्या खूप आनंद झाला तिला की छान छान असं वाटायचं. आणि ती आधी म्हणली मला हे ब्ल्यूमध्ये नको आणि ग्रीनमध्ये नको, हेच चालू होतं. शेवटी कसं तरी त्याच्यामध्ये बसली, पण काय करावं, 2-3 राऊंड झाले की लागली लेक रडायला, मग उतरवलं खाली. तर म्हणलं बाबा हे पडायचं काम आहे बाबा खाली बसलं तर. मला मग ह्यांनी म्हणते बसतीस का तुम्ही, म्हणलं का मला मारायचं आहे काय. मग काही तर लेकीनं नको म्हणली आता उतरायचं खाली. मग काकांना म्हणलं उतरा, तिला बास झालं, ती लागली होती रडायला. मग उतरवलं. नंतर मग काय लेक म्हणलं मला खायची पाणीपुरी, चल तर म्हणलं मग पाणीपुरी खाऊ. मग आम्हाला तर होता उपास, मग त्या दोघांनी घेतली पाणीपुरी आणि खाल्ली. कुठं परत पॉपकॉर्न घे, कुठं काय घे, ते घेतलं लेकरांना. आणि नंतर मग थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग तर झालीच पाहिजे. तर बघा काय काय शॉपिंग. दुसरे पण काम होतं ते पण काम केलं आणि नंतर हे केलं. आणि आज मी काय काय आणले आमच्या नागपंचमीच्या यात्रेतून. इथं खूप छान अशी बार्शीमध्ये नागपंचमीची यात्रा असते आणि खूप म्हणजे पाळणे वगैरे सगळं तिथं असतात. तर चला मी तुम्हाला दाखवते काय आणलं आणि कितीला आणलं हे. आणि खूप स्वस्त मिळाले मला, खरंच खूप आवडले. आता तुम्ही म्हणत असाल हे सगळं माझ्यासाठीच आणले, पण नाही, मी सईसाठी आणि माझ्यासाठी पण आणले. आणि छान आणि स्वस्त असं मिळालं म्हणून आणले. पहिल्या स्टार्टिंगला मी तुम्हाला कितीला सामान मिळाले आणि की काय काय आणले हे तुम्हाला दाखवते. तर मी पहिल्यांदा हे टिकल्याचं पॉकेट दाखवते, जे की चंद्रकोर टिकली ही मला काठपदर साडीवरती घालायला खूप आवडते.
नेक्स्ट हे आणलं आहे पॉकेट सईसाठी की ब्लॅक टिकली घालायला, कारण काजळ वगैरे लावायचं किंवा गंध लावायचं म्हटलं की गंध पुसते, मग त्यामुळे म्हटलं छोटीशी ब्लॅक कलरची टिकलीचं पॉकेट घ्यावं म्हणून हे आणले त्याच्यासाठी. हे पण 10 रुपयालाच पॉकेट मिळाले. आणि हे पण असं वालं आहे जे की आपण फॅन्सी साडीवर वगैरे घालू शकता. हे आणले 10ला, हे पण 10ला. असे 3 टिकल्याचे पॉकेट मी 10-10लाच आणलेत. आणि नंतर नेक्स्ट आणलेला आहे सईसाठी बेल्ट. खूप छान छान बेल्ट होते, पण मला व्हाईट कलरचं, तिला खूप सारे बेल्ट आहेत, पण मला व्हाईट कलरचं बेल्ट तिला युनिफॉर्मवरती घालण्यासाठी मी घेतलं आहे. छान आहे का? हा बेल्ट आम्हाला भेटला आहे 40 रुपयाला. आणि सेम असाच बेल्ट तिच्याकडे पहिला पण होता, पण इथं जे आहे इथं रोजचे फुलं होते, म्हणजे गुलाबाचे फुलं होते. ते आम्ही त्यावेळेस यात्रेत 50ला घेतलेलं आहे येडेश्वरीच्या, आणि इथं आम्हाला मिळाला आहे हे 40 रुपयाला. आणि सगळ्यात मस्त आवडले मला सईचं खरंच एवढं छोट्या मुलींचं सामान खूप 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 छान आणि खूप स्वस्त होतं. हे तर आम्हाला माहीत पण नव्हतं की हे 10लाच आहे. मी म्हटलं की तिला ते म्हणले 10ला, की मला बघता क्षणी आवडलं. आणि विशेष म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 याच्यामध्ये आहेत 9 क्लचर, 9 आणि 1 10, खाली एक पडलेलं होतं. असे 10 क्लचर फक्त आणि फक्त 10 रुपयाला मिळाले. खूप छान आहे. आणि नंतर हे अशावाले क्लचर आहेत. हे क्लचर कितीला असतील बरं, एवढे छान. आणि पहिल्यांदा मी हे दुसऱ्या दुकानात घेतलेलं, हे क्लचर मला 10ला दिलेलं, म्हणजे हे 10लाच क्लचर येते बरं का. पण मी परत तिकडं यात्रेत गेली तर बघते तर काय, हे फक्त आणि फक्त 10ला क्लचर होता. मग हे भगवंत ग्राउंडच्या तिथून 10 रुपयाला क्लचर आणलेत. असेवाले 2 क्लचर घेतलेत माझ्यासाठी. आणि सगळ्यात मस्त आणि छान म्हटलं की ह्या पिना आहेत का ना छान. हे कितीला असतील बरं? हे 20 रुपयाला की 30 रुपयाला दुकानामध्ये मिळतात, कारण मी ह्याच्या अगोदर 30 रुपयाला हा पिनाचा जोड घेतलेला आहे सईसाठी दुकानामधून. आणि आता फक्त आणि फक्त 10ला एक, म्हणजे 10ला हा 2 ह्या पिना आणि ह्या 10ला 2, अशा मिळून 20 रुपयाचे हे 2 पिनाचे जोड येतं. खूप छान आहे. आणि नेक्स्ट अशावाल्या 3 गोष्ट 10ला 3 गोष्ट ते काय माहितीच आहे. आणि हे पॉपिटचं वगैरे ते घ्यायचं म्हणजे एकदा आमची लेकरं घ्यायचं म्हणलं घ्यावंच लागतंय. आणि हे 10-10वाले 2 पॉकेट घेतलेत, जे किचन म्हणून पण यूज करतात आणि पॉकेट त्यांना खेळण्यासाठी, हे तिथलं नाही. आणि हे वाल्या पिना एक घेतल्या 10 रुपयाच्या.
ही नेलपेंटची बॉटल 20वाला घेतली. नेलपेंटची बॉटल होती मला, पण सईने तरी पण घेतली, म्हणलं असं त्याच्यासाठी घेतली. आणि हा एक 10वाला कोन घेतलेला आहे. आणि हे जे आहे का, हे दुकानातून घेतलेलं आहे, तिथून नाही घेतलेलं. हे दुकानातून सईला घ्यायचं होतं, म्हणजे तिथंच मागत होती, पण तिथं 100 रुपयाला गॉगल म्हटले कसं की, मग त्यामुळं मग आम्ही इकडं आलो. तर इथं हे गॉगल होता 60 रुपयाला दुकानात. आम्ही जसं म्हणजे कंटिन्यू त्याच दुकानातून गॉगल्स वगैरे घेतो. माझा चष्मा पण तिथंच बनवलेला आहे. हे घेतले 60 रुपयाला गॉगल. आणि सगळ्या लिपस्टिक तर मला लॅक्मीची घ्यायची होती, पण लॅक्मीची दोन ठिकाणी बघितलं पण काय भेटली नाही, मग उशीर पण होत होता. मग ही आहे पॉपची, तर छान आहे. ही बी आम्हाला मिळाली 180 रुपये. त्यात लास्टचं म्हणलं का नाही, आता आम्हाला घेतले तर घ्यावंच लागेल. मग ह्यांनी सईच्या तिथं म्हणजे ह्यांना गॉगल घ्यायचा नव्हता होता, तरी पण ह्यांनी गॉगल घेतलेला आहे. हे काहीतरी गॉगल 350ला का 400 रुपयाला घेतला आहे. जास्त महागाचं घेत नाहीत ह्यांनी, कारण ह्यांच्याकडे गॉगल जास्त राहत नाहीत, कुठं नाही कुठं जातात, नाही तर विसरून येतात. आणि एवढं सगळं सामान एकीकडं आणि ह्यांच्या गॉगलची प्राईस एकीकडे. एवढी आजची खरेदी केली. तर कशी वाटली ही खरेदी बघा. छोट्या छोट्या गोष्टीमध्येच तेच आनंद होते. तर आजच्यासाठी एवढं होतं. आता आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. आणि सगळ्यांना bye bye, good night. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की जरूर करा. बाय.